साक्षीचा होणार पर्दाफाश, अर्जुन सायलीला मिळाले पुरावे. ठरलं तर मग शोची कहाणी खूप जास्त इंटरेस्टिंग होत आहे. शोमध्ये आपल्याला नवीन ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. अशातच येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे. येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की अर्जुन आणि सायलीला भेटायला येतो चैतन्य, ज्याच्याकडे आहेत साक्षीच्या विरोधात पुरावे. चैतन्य ते पुरावे घेऊन अर्जुनच्या ऑफिसमध्ये पोहोचतो आणि त्याला ते सगळे व्हिडिओ क्लिप्स आणि पुरावे दाखवतो. हे पाहून सायली आणि अर्जुन खूप खुश झाले आहेत की त्यांना माहीत आहे की आता मधुभाऊची या केसमधून सुटका होणार आहे आणि त्यांना मिळाले आहेत मधुभाऊ केसमध्ये साक्षीच्या विरोधात पुरावे, ज्यानुसार ते करणार आहे तिचा पर्दाफाश. सध्या तर अर्जुन, सायली आणि चैतन्य तिघही खूप खुश आहेत की ते आता लवकरच सर्वांसमोर सत्य उघडकीस आणणार आहेत आणि साक्षीचा पर्दाफाश होणार आहे. बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे की अर्जुन, सायली आणि चैतन्य या कामात यशस्वी ठरतात की त्यांना काही अजून अडचणींचा सामना करावा लागतोय. सध्या तर हेच बघायला मिळतंय की अर्जुन करणार आहे साक्षीचा पर्दाफाश. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. टेलिव्हिजन विश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.